हॅलो नमस्कार. तर हा आहे 6:30 म्हणजे 6:45 वाजलेल्या होत्या.
कसं चाललंय बघा समय लावायचं काम.
आणि दीदीला म्हटलं तेवढी बाळा आरती लावून घे, कारण आता तिन्ही सांज झाले आपल्या बाप्पांकडून.
हळू लाव बाळा,
तर हिच्याकडून मी करून घेते आरती, हळू लावायची काय करायचं तर बघून घ्या कशी आरती लावते ती.
कपड्यावर घे. पोळलं लागलं लागलं. आता हळूच वर उचलून ठेवा. हा नको बास बाळा, एकालाच लाव. असं हळूच ठेव उचलून, तेल वगैरे सांडल. प्लेटमध्ये हळूच ठेवायचं तर आहे ना प्लेट. असं असतं बघा, पुरींकडनं करून घ्यायला लागतंय. आता शाळेतनं आले, जरा बसली तर म्हटलं आता आरती वगैरे लावा, अंधार पडत आला. बाळा तोंड कुठं असते बाबू? हां, थोड्या वेळानं आरती करा बरं.
अगं इथं तेल सांडलंय.
हा.